हे हॅलो नमस्कार सगळ्यांना, मी अंजली, माझ्या चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर चला मग आज आपण बघणार आहोत कैरीची चटणी, पटकिन्या बनणारी आणि 10च मिनिटात मी ही कैरीची चटणी बनवते. ही रेसिपी माझ्या आजीची आहे, जिनं मला जी गावाकडे गेल्यानंतर ती करते त्या पद्धतीची मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चॅनलवरती नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. तर चला मग बघू. ह्या दोन प्रकारच्या कैऱ्या मी घेतलेल्या आहेत. एक जी आहे ती आंबट कैरी, जी गावठी कैरी आहे ती आहे, आणि दुसरी जी आहे ती तोतापुरी कैरी आहे. तर मी दोन्ही मिक्स करून कैरीची चटणी बनवणार आहे, कारण की ही आंबट असते खूप. ती जी गावठी जी मी गावाकडनं येतानाच घेऊन आलेली आणि ती फ्रीजमध्ये ठेवलेली, तर ती अर्धीच वापरणार आहे, कारण ती खूप आंबट आहे, पण त्याची चटणीची टेस्ट त्या खूप छान येते त्यामुळे. आणि ती तोतापुरी आहे ती एवढी आंबट नसते, गोड असते, पण म्हटलं की ती एक अख्खी वापरणार आहे मी आणि ती वाली अर्धी टाकणार आहे, कारण माझ्या मुलं ही चटणी खातात. मला आंबट चटणी खूप आवडते, पण ते नाही खाणार तेवढी आंबट, त्यामुळे तर सर्वप्रथम मी त्यांचं पूर्ण सालवरची काढून घेतलेली आहे आणि आता मी त्याचे छोटे छोटे काप करून मिक्सरमधून काढून घेणार आहे. शक्यतो आम्ही गावाला हे काप उकळामध्ये ठेसून माझी आजी काढते. आमच्याकडे गावी उकळ आहे, तर ज्या लोकांना माहिती आहे उकळ, तर त्यामध्ये एक नंबर टेस्ट. मी गावाकडे गेले होते, माझ्या आजीकडनं मी करून घेऊन आलेली चटणी खाण्यासाठी आणि फ्रीजमध्ये स्टोअर करून मी ती 4-5 दिवस खाल्ली नंतर. तर आता ह्याचे सगळे छान छान छोटे असे काप करून घेऊन मी ते मिक्सरच्या भांड्यात घालून घेतलेले आहेत सगळे. आणि अर्धे कैरी ती वापरली आणि ही पूर्ण कैरी वापरते, ही तोतापुरी आहे. आंबट कैरी ही अर्धीच वापरलेली आहे मी. तर शक्यतो तुम्हाला जशी हवे तशी तुम्ही जी कैरी हवे त्याचीही करू शकता, पण माझा अनुभव हा आहे की आंबट जेवढी कैरी असते, जेवढी गावठी कैरी असते आंबटवाली, त्यांना चटणीला टेस्ट छान येते. तुम्ही एकदा ट्राय करून बघा तुम्हाला कशी वाटते ती, कारण मला तर तशाच प्रकारे आवडती. तर मग मी तर सगळ्या कैरी छोटे छोटे काप करून मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेणार आहे. त्यानंतर त्यात तुम्ही आवडीनुसार काही म्हणजे की हिरवी मिरची घालू शकता किंवा लाल तिखट, पण मी ह्यात लालच तिखट वापरणार आहे. हिरवी मिरची मी फक्त तडक्यापुरतं एक दोनच वापरणार आहे. हिरव्या मिरच्याची पण छान होती. आणि कांदा हा पूर्ण ऑप्शनल आहे, तुम्हाला जर घालायचा असेल तरच तुम्ही घालू शकता, पण शक्यतो कांद्याने टेस्ट खूप छान येते आणि आंबटपणा जो आहे कैरीचा तो थोडासा कमी होतो, की ज्यांना आंबट नको आहे त्यांनी कांदा घातला तरी एक नंबर, पण ती जास्त दिवस टिकू शकत नाही. आणि मी इथं कच्चे शेंगदाणे वापरलेले आहेत, भाजलेले शक्यतो नाहीच घालायचे. कच्चे शेंगदाण्याने टेस्ट छान येते आणि कैरीच्या चटणीला मला वाटतं की सहसा सगळेजण कच्चे शेंगदाणे वापरतात. तुमच्या मेजरमेंटनुसार कमी जास्त तुम्ही घालू शकता. आणि हा आमचा गावठी लसूण आहे, गावाकडनं जी मी आणलेला आहे, लाल पाकळ्याचा गावरान लसूण. तो थोडा जरी वापरला तरी त्याची स्मेल खूप छान येते. आणि हे वाला कांदा की जो मी मला वाटते एकच घेतलेला छोटासा, जास्त पण नाही घेतलेला. आता सहसा उन्हाळा आहे त्यामुळे चटणी थोडी जास्त दिवस टिकली पाहिजे, एवढी चटणी आम्हाला लवकर संपत नाही. आणि त्यानंतर मी बारीक चिरलेली कोथिंबीर पण घातलेली आहे त्यातच. आता ह्या भांड्यात हे सगळं बसत नाही, मला भांडं चेंज करायला लागणार आहे. मला असं वाटलं की बसून जाईल, एकच कैरीची चटणी आहे. आणि त्यामध्ये मी एक चमचा जिरं घालणार आहे आणि हळद पण शक्यतो ज्यांना आवडते, मी तर घालत नाही हळद, पण ज्यांना हवे तो घालू शकतात. आणि हे एक चमचा जिरं घातलेलं आहे मी. त्यानंतर लाल तिखट, मीठ हे घालून मी बारीक अशी पेस्ट, तुमच्या आवडीनुसार तिखट जास्त कमी तुम्ही घालू शकता. तर मी 2 चमचे घातलेलं आहे, म्हणजे एकच चमचा 2 अर्धे अर्धे चमचे घातलेले आहेत. त्यानंतर मी मीठ घालून घेणार आहे आणि थोडीशी साखरही घालू शकता तुम्ही, पण मी नाही घातलेली, पण घालू शकता, त्याने पण टेस्ट छान येते, आंबट गोड अशी टेस्ट येते. पण मला नको होती, मला तिखटच हवी होती. आता हे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेतलेले आहे. हे बघा, मिक्सरच्या भांड्यात फिरवलं ना की जास्त बारीक फाईन म्हणजे होती पटकिन्या, पण उकळामध्ये अशी होत नाही. उकळामध्ये आबडधोबड होती, पण त्याची टेस्ट एकच नंबर. शक्यतो मी म्हणते तुमच्याकडे जर उकळ वगैरे असेल ना तर तुम्ही तेच त्यातच ठेसा. त्यानंतर मी इथं तडक्याची तयारी केलेली आहे. जिरं, मोहरी आणि हिरवी मिरची, हिंग आणि कोथिंबीर हे सगळं घालून मी तडका तयार करून घेणार आहे तडका पॅनमध्ये आणि तो ह्यात टाकणार आहे. बस, ह्याच्या व्यतिरिक्त ह्याला परतायची वगैरे काहीच गरज नाही आहे. तर तुम्ही बघू शकता मी पॅनमध्ये तेल गरम करून त्यात जिरी टाकलेली आहे तडकण्यासाठी. जिरी पूर्ण, मोहरी पूर्ण तडकल्यानंतर जिरं घालायचं आहे त्याच्यामध्ये. नंतर हिंग, थोडंसं हिंग घालून मग मी त्यात हिरवी मिरची, कोथिंबीर घालणार आहे. आणि बस, हा तडका आपल्याला चटणीमध्ये टाकायचा आहे. एकच नंबर. गॅस बंद करून आपल्याला टाकायचे, कारण त्याचं तेल उडलं जातं. कोथिंबीर घातली मी त्यात, हिरवी मिरची घातली, थोडीशी तडकू दिली आणि बस ते टाकलं. तर 10च मिनटात आपली ही चटणी तयार झालेली आहे. याची टेस्ट एकच नंबर लागते आणि फ्रीजमध्ये आपण 4-5 दिवस आरामात स्टोअर करून ठेवू शकतो, खाऊही शकतो आणि खराब होत नाही शक्यतो, कारण आपण कांदा पण कमीच वापरलेला आहे. जर जास्त क्वांटिटीमध्ये कांदा आवडत असेल तर पण चटणी कमी क्वांटिटीमध्ये करा की 2च दिवस जाईल अशी. सो व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा, कमेंट करा. Bye bye.